आज आपण अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांचे विचार, त्यांचे कायदे आणि त्यांनी केलेलं भाकीत 70-80 वर्षानंतरही रिलिव्हंट आणि अचूक ठरतात. देशाची रचना, अर्थव्यवस्थेची दिशा, समाजव्यवस्थेतील बदल, कामगारांचे हक्क, महिलांचे संरक्षण आणि शोषितांच्या मुक्तीची लढाई या प्रत्येक क्षेत्राला आजही आधार देणारा मूलभूत पाया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच घालून दिला आहे. त्यांचे लेखन, भाषणे आणि धोरण निर्मिती हा केवळ त्या काळचा दस्तऐवज नाही, तर आजच्या भारताला मार्गदर्शन करणारा जिवंत विचारसंग्रह आहे. म्हणूनच काळ कितीही पुढे गेला तरी आंबेडकरांची दृष्टी, त्यांची तत्व आणि त्यांनी त्या काळी दिलेला इशारा आपल्या लोकशाहीसाठी आजही अपरिहार्य ठरतोय. नमस्कार, मी प्रथमेश. बऱ्याच लोकांना हे माहीतच नसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाकिस्तान निर्मितीला सुरुवातीपासूनच स्पष्ट तर्काधारित विरोध केला होता. त्यांचा मुद्दा साधा पण अत्यंत गंभीर होता. धर्म हा राष्ट्राचा पाया असू शकत नाही.
मुस्लिम लीग इस बात पर जोर दे रही है कि हिंदुस्तान का बंटवारा कर दिया जाना चाहिए, लेकिन एक दिन उनको यह बात जरूर समझ में आएगी कि हिंदुस्तान का बंटवारा उनके हित में नहीं, बल्कि अखंड भारत उनके लिए ज्यादा बेहतर होगा।
मुस्लिम लीगचा द्विराष्ट्र सिद्धांत त्यांनी काटेकोरपणे फेटाळला. मुस्लिम लीगचा दावा असा की हिंदू आणि मुस्लिम ही दोन राष्ट्र वेगवेगळी आहेत, पण आंबेडकरांचे प्रतिपादन होते की राष्ट्रीयत्व हे भूभाग, राजकीय आकांक्षा आणि सर्वसमावेशक नागरिकत्वावर उभे राहते, केवळ धर्मावर नाही. याच कारणामुळे त्यांनी पाकिस्तानची कल्पना अस्थिर आणि धोकादायक ठरेल असा इशारा दिला. स्थिर राजकारणास धर्माधारित राष्ट्र कधीच पोषक नसते, आंबेडकरांनी हे स्पष्ट लिहिलं होतं. त्यांनी लिहिलं होतं की धर्मावर राष्ट्र उभारलं तर ते दीर्घकाळ स्थिर राहू शकत नाही. आजच्या पाकिस्तानमधील परिस्थिती पाहिली तर भविष्यवाणी अक्षरशः खरी ठरलेली दिसते. पाकिस्तानात लष्करशाहीचं वर्चस्व आहे. लोकशाही मार्गाने आलेली सरकारं अस्थिर असतात. धार्मिक गटातील अंतर्गत संघर्ष आहे. सततची आर्थिक अस्थिरता, धर्माधारित गटबाजी आणि कट्टरतेत वाढ झाली आहे. ही सर्व लक्षणे आंबेडकरांनी 70-80 वर्षांपूर्वीच ओळखून सांगितली होती. विभाजनात सर्वात जास्त नुकसान सामान्य लोकांचं होईल हा त्यांचा अचूक इशारा होता. आंबेडकर म्हणाले होते की राजकीय नेत्यांच्या निर्णयांचा सर्वात मोठा फटका सीमारेषेवर राहणाऱ्या सामान्य हिंदू मुस्लिम लोकांनाच बसणार आहे. आजचे वास्तव बघितले तर भारत पाकिस्तान सततचा तणाव, काश्मीर प्रश्नाची गुंतागुंत, LOCवरील प्रत्येक संघर्षात होणारी जीवितहानी, दोन देशांच्या संरक्षण बजेटमध्ये झालेली प्रचंड वाढ, सीमा भागातील कुटुंबांचे विस्थापन हे सर्व आंबेडकरांनी व्यक्त केलेल्या चिंतेचेच प्रत्यक्ष रूप आहे. आंबेडकरांचे प्रतिपादन एकदम स्पष्ट होते की विभाजनामुळे जन्माला येणारा वैरभाव अनेक दशकं शांत होणार नाही. आज 70 वर्षाहून अधिक काळ लोटला तरी दोन्ही देशातील तणाव न सुटणं त्यांचे निरीक्षण किती अचूक होते हे सिद्ध करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ समाजशास्त्रज्ञ किंवा कायदेतज्ञ नव्हते, ते आर्थिक विचारवंतही होते. याच आर्थिक विश्लेषणातून त्यांनी 1940च्या दशकात एक आश्चर्यकारक विधान केलं होतं. भारत परकीय चलनावर अवलंबून राहिला तर डॉलरचे वर्चस्व सतत वाढत जाईल. तेव्हा भारताची आर्थिक आणि मुद्रा सिस्टीम ब्रिटिशांच्या नियंत्रणाखाली होती. अमेरिका अजून जागतिक महासत्ता म्हणून पूर्ण उभी राहिली नव्हती. पण आंबेडकरांनी आधीच काही महत्त्वाचे आर्थिक ट्रेंड ओळखले होते. अमेरिकेचे वेगवान औद्योगिकरण, अमेरिका युद्धानंतर जागतिक औद्योगिक शक्ती बनेल हे त्यांनी ओळखलं होतं. जागतिक व्यापार अमेरिकेकडे झुकणार, जगातील अनेक देश अमेरिकेच्या उत्पादन, तंत्रज्ञान, भांडवल आणि कर्जावर अवलंबून जातील. म्हणूनच डॉलर आंतरराष्ट्रीय व्यापाराचं मुख्य चलन बनेल हे तेव्हा सांगणे ही विलक्षण दूरदृष्टी होती. दुसरे महायुद्ध संपल्यानंतरचा आर्थिक पुनर्वसन काळ. युद्धानंतर युरोप उद्ध्वस्त होता. पुनर्बांधणीसाठी लागणारे कर्ज, पुरवठा, गुंतवणूक सगळं अमेरिकेकडून येणार आणि त्यामुळे डॉलरचा दबदबा वाढणार, हेही आंबेडकरांनी अचूक ओळखलं. आजची जागतिक परिस्थितीबद्दलची त्यांची भविष्यवाणी 100% खरी ठरली. जागतिक व्यापाराचा मोठा हिस्सा आज डॉलरमध्येच होता. जगातील जवळजवळ सर्व खनिज तेल व्यवहार फक्त डॉलरमध्ये होतात. IMF, world bank सारख्या संस्था देखील डॉलर केंद्रित आहेत. देशांचे परकीय कर्ज, आयातीसाठीचे व्यवहार बहुतेक डॉलरवर आधारित. भारतावर याचा थेट परिणाम. डॉलर वाढला की तत्काळ महागाईचा फटका बसतो. पेट्रोल, डिझेल, औषधे, इलेक्ट्रॉनिक्स यांचे दर वाढतात. आयात खर्च वाढतो. रुपया तुलनेत कमजोर होतो. आज भारतासारख्या वाढत्या अर्थव्यवस्थेलाही डॉलरच्या चढ उताराची झळ पोहोचते. हे सर्व डॉक्टर आंबेडकरांच्या त्या काळातील आर्थिक निरीक्षणाचा तंतोतंत प्रतिबिंब आहे. आंबेडकरांची आर्थिक सूक्ष्मदृष्टी आजही मार्गदर्शक आहे. जागतिक अर्थव्यवस्थेतील DollarDominance त्यांनी 70-80 वर्षांपूर्वी अचूक ओळखला आणि आजचं आर्थिक जग त्याच दिशेने चाललेलं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं, आंबेडकरांनी आरक्षण शाश्वत आहे असं कधीच म्हटलं नव्हतं. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. आंबेडकरांचा स्पष्ट दृष्टिकोन असा होता, ज्या दिवशी सामाजिक भेदभाव संपेल त्या दिवशी आरक्षणाची गरज संपेल. म्हणजेच आरक्षण हे कायमस्वरूपी सवलत नव्हे, तर सामाजिक विषमतेचा उपचार आहे. ते म्हणाले होते की आरक्षणाचा कालावधी समाजातील वास्तविक बदलांवर ठरेल. भेदभाव, बहिष्कार, प्रतिनिधित्वातील तफावत हे घटत गेले तर आरक्षण आपोआप अप्रासंगिक ठरेल. आजच्या परिस्थितीमध्ये आंबेडकरांचे विचार अजूनही का महत्त्वाचे? आजही समाजात फक्त आर्थिक नव्हे तर सामाजिक पातळीवरील भेदभाव अस्तित्वात आहे. उच्च शिक्षणात आणि नोकरीत अनेक क्षेत्रात प्रतिनिधित्व असमान आहे. ग्रामीण, शहरी, जात, लिंग या आधारांवर संधींची विषमता दिसते. भूमी, संपत्ती, शिक्षण, संसाधने यांचे वितरण अजूनही ऐतिहासिकदृष्ट्या एकतर्फेच आहे. म्हणूनच आंबेडकरांचा मूलभूत प्रश्न आजही जिवंत आहे. समान संधी प्रत्यक्षात निर्माण झाल्या आहेत का? जोपर्यंत उत्तर होय येत नाही तोपर्यंत आरक्षणाचे तत्व आजही तितकंच रिलिव्हंट ठरतं. भारताच्या कामगारांचे मूलभूत हक्क, कामाचे तास, सुट्टी, कामगार सुरक्षा, महिलांसाठी मातृत्व लाभ हे खरोखरच डॉक्टर आंबेडकरांच्या प्रयत्नांचा परिणाम होते. कारण ब्रिटिश काळात 10 ते 12 तास कष्ट घेणे सामान्य होतं. डॉक्टर आंबेडकर ब्रिटिश काळात 1942 ते 1946 पर्यंत भारतीय श्रमिक परिषदेवर होते. डॉक्टर आंबेडकरांनी 1942 मध्ये 7व्या भारतीय श्रमिक परिषदेचा वापर करून 8 तासांच्या कामाचा दिवस लागू करण्याचा आदेश दिला, ज्याने त्या काळात कामगारांसाठी एक मोठा बदल घडवून आणला. त्यानंतर त्यांनी कारखान्यांवरील कायद्यात सुधारणा, कामगार कल्याण निधींची स्थापना, मातृत्व लाभ, कामगारांचे सुजीवनी व सुरक्षिततेचे उपाय अशा अनेक सुधारणांना पुढाकार दिला. त्यामुळे आज कामगारांचे काही मूलभूत हक्क, विश्रांती, सुट्टी, सुरक्षित कामाचे वेळापत्रक हे आंबेडकरांनी मांडलेल्या कायद्यांच्या पायावर उभे राहिले. पुढे घटना लागू झाल्यानंतर 1951 मध्ये भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुकाही पार पडल्या. तेव्हा BBCला 1953 मध्ये दिलेल्या एका एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत खुद्द डॉक्टर आंबेडकरांनीही लोकशाहीबद्दल वेगळं मत व्यक्त केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1953 मध्ये BBCला दिलेल्या मुलाखतीत भारतीय लोकशाहीबद्दल धाडसी निरीक्षण मांडले होते. त्यांच्या मते भारतामध्ये लोकशाही फक्त नावापुरती राहील, कारण भारतीय मतदारांमध्ये निवडणुकीची जागरूकता कमी आहे, चिन्हांकडे जास्त लक्ष आणि उमेदवाराच्या गुणवत्तेकडे कमी लक्ष दिलं जातं. त्यामुळे लोकशाहीतून सक्षम नेतृत्व निर्माण होणं कठीण आहे, असं ते म्हणाले. त्यांच्या शब्दात, भारतीय निवडणूक प्रक्रिया अजून परिपक्व नाही, मतदारांना त्यांच्या मताची ताकद माहिती नाही, केवळ निवडणुका होत आहेत म्हणून खऱ्या लोकशाहीचा अर्थ साध्य होत नाही.
आंबेडकरांनी एवढंच नव्हे तर इशारा दिला होता की भारतीय लोकशाही कोसळू शकते, कारण लोकशाही टिकण्यासाठी भौतिक समृद्धी, सामाजिक समता आणि राजकीय साक्षरता अत्यावश्यक आहे. त्यांच्या मते भारतीय समाजाच्या आर्थिक सामाजिक स्थितीमुळे काही प्रमाणात साम्यवादाचा मॉडेल अधिक प्रभावी ठरू शकतो. पाकिस्तानबाबतची त्यांची दूरदृष्टी, डॉलर आणि जागतिक अर्थव्यवस्थेबाबतचे अचूक अंदाज, आरक्षणामागची सामाजिक समतेची धारणा, कामगार वंचितांसाठीचे क्रांतिकारक कायदे आणि लोकशाहीविषयी दिलेले धोक्याचे इशारे, या सर्वांमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त इतिहासातील व्यक्ती राहत नाहीत, ते आजच्या भारताला दिशा देणारे सर्वाधिक आधुनिक आणि दूरदर्शी विचारवंत ठरतात. त्यांच्या प्रत्येक तत्वामागे आहे विज्ञान, न्याय आणि मानवी मूल्यांची अचूक सांगड. त्यामुळेच बाबासाहेबांनी मांडलेले विचार समाजासाठी आजही तितकेच रिलिव्हंट आहेत. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.